सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या marathi bhasha bhavanच्या इमारतीचा लोकार्पण समारंभ नुकताच पार पडला आहे. या संदर्भात विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी सर आपल्याबरोबर आहेत. हे भाषा भवन नेमकं कसं कार्यान्वित राहणार आहे या संदर्भात सर आपल्याशी बोलणार आहेत. सर, ही जी इमारत आहे ही कशासाठी आहे आणि ती कशी काम, याचं इथे कसं कामकाज चालणार आहे?
साधारणतः 2016ला सुरू झालेला हा प्रकल्प बरेच दिवस प्रलंबित होता. आजच्या दिवसाला आपण पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करत आहोत. इथे साधारणतः marathi भाषेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि marathi भाषा शिकणारे सर्वांसाठी हे दालन खुलं असेल. इथे marathi भाषा संदर्भात रिसर्च, डेव्हलपमेंट यावर बऱ्यापैकी फोकस केला जाईल. टप्प्याटप्प्याने वरच्या इमारतीचं ज्यावेळेला लोकार्पण होईल त्यावेळेला इतर भाषा याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. अशा पद्धतीने हे marathi bhasha bhavan सर्व marathi भाषिकांसाठी खुलं राहील.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या marathi विभागाचे प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे सर आपल्याबरोबर आहेत. सर, आता ही इमारत आणि या इमारतीमध्ये असणारे वेगवेगळ्या उपक्रमांचं काम कसं होणार आहे याबद्दल आपल्याशी.
marathi विभाग ज्या जुना ज्या दालनामध्ये आहे तिथे खोल्यांची संख्या कमी होती आणि थोडंसं अडचणीचं होत होतं. आत्ता मात्र या इमारतीमध्ये जागा मोठी आहे आणि त्यामुळं आता ग्रंथदालनाचं सुरुवात आम्ही इथे केलेली आहे. तर आत्ता या इमारतीमध्ये मोठमोठे उपक्रम घ्यायला आम्हाला खूप सोयीचं जाणार आहे. माननीय कुलगुरूंनी आत्ताच मी त्यांना भेटलो तर त्यांना मी म्हणालो, सर काही उपक्रम आम्हाला इथे घेता येईल, तर ते म्हणाले भारतामधले आपल्या राज्यामधले जेवढे काही मोठे लेखक आहेत त्या लेखकांना तुम्ही आमंत्रित करणं गरजेचं आहे आणि त्या निमित्तानं आपल्या भाषेची देवाणघेवाण होईल आणि आपल्याला म्हणजे भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी तुम्हाला सर्वांना प्रयत्न करावा लागेल. तर आपण सर्व मिळून ते काम पुढे नेणार आहोत.
या पुढच्या काळामध्ये विभागाच्या माध्यमातून कुठले नवीन अभ्यासक्रम किंवा उपक्रम राबवले जातील अशा काही कल्पना तुमच्या काही आहेत का?
म्हणजे आत्ता बघा की ज्या गोष्टीची गरज आहे ते म्हणजे अनुवादाचं क्षेत्र, त्याचबरोबर पत्रकारितेमध्ये नवीन ट्रेंड जे काही आले ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचायला किंवा विद्यार्थ्यांनी या उपक्रमांमध्ये भाग घेऊन आणि नोकरीच्या दृष्टीनं तयारी करणं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापनाच मुळी marathi भाषेच्या विकासासाठी आणि उत्कर्षासाठी झाली होती. मराठी भाषा विभाग त्या अनुषंगाने काम करत होतं, पण त्यात काही अडचणी येत होत्या. पण आता विद्यापीठाच्या marathi विभागाला स्वतंत्र अशी प्रशस्त इमारत मिळालेली आहे. आपण त्याच संदर्भात विद्यापीठाच्या marathi विभागाचे प्राध्यापक प्रभाकर देसाई सर आणि या प्रशालेचे संचालक देसाई सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, आता हा विभाग आणि ही इमारत यापुढे कसं काम करणार आहे?
आपण म्हणालात तसं बरोबर आहे की प्रदीर्घकाळ ही इमारत आणि विशेषतः marathi bhasha bhavan हे संस्थगित किंवा प्रलंबित होत होतं, पण आदरणीय कुलगुरू डॉक्टर गोसावी सरांच्या विशेष प्रयत्नांमुळं आणि काळकर सर, खरे सर यांच्या विशेष प्रयत्नांमुळं या इमारतीचा पहिला टप्पा हा लोकार्पण आज त्याचं झालं. marathi विभाग आणि विशेषतः marathi भाषा केंद्र हे इथून पुढच्या कालखंडामध्ये जशी विद्यापीठाची स्थापना ही मराठीचं संवर्धन, महाराष्ट्राच्या इतिहासाचं, भाषेचं संवर्धन त्यासाठी झाली, त्याच धर्तीवर विभागानं आणि या विभाग विशेषतः भाषा भवनानं असं ठरवलेलं आहे की विद्यापीठ किंवा महाराष्ट्रातील इतर सर्व ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या संस्थांबरोबरचं एक सहयोगित्व स्थापन करून या भवनामध्ये प्रत्येक विषयाचा एक छोटासा कक्ष असावा आणि या कक्षाच्या मार्फत मग विशेषतः टेक्स्टबुक निर्मिती असेल, मग ती सायन्स, टेक्नॉलॉजी, त्याला तंत्रज्ञान म्हणतोय किंवा ह्युमॅनिटीज असेल, वेगवेगळ्या विद्याशाखांमधल्या ज्याला आपण पाठ्यपुस्तक निर्मितीचा उपक्रम असेल, विशेषतः अनुवादाचा प्रकल्प आहे, बोलीभाषांचे प्रकल्प आहेत, त्याचबरोबर तौलनिक भाषाभ्यास ज्याला आपण म्हणतोय त्याचा प्रकल्प आहे, ऐतिहासिक म्हणजे निरनिराळ्या कालखंडामध्ये त्या त्या भाषा कशा होत्या आणि त्या भाषांमधनं marathi भाषेचं आत्ताचं प्रारूप कसं सिद्ध होत गेलं या संदर्भातला प्रकल्प असेल किंवा लोकसाहित्य आहे, विशेषतः ज्याला आपण आत्ता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपण सातत्यानं असं म्हणतोय की स्थानिक भाषा किंवा स्थानिक पातळीवरचं जे ज्ञान आहे हे ज्ञान अभ्यासक्रमात आलं पाहिजेत. आणि मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणी निभावणार असेल किंवा ती पुढं अदा केली जाईल ती मराठीच्या माध्यमातनं. आणि म्हणून marathi भाषेतलं स्थानिक पातळीवरचं लोकांचं लोकांच्या भाषेतलं ज्ञान ते संवर्धित करून ते पाठ्यपुस्तकांमधून ते वेगवेगळ्या स्तरांवर, मग शालेय स्तरापासून ते महाविद्यालय आणि उच्च शिक्षणाच्या वेगवेगळ्या स्तरांपर्यंत पोहोचवणं, यासाठीचे साधारणतः 20 ते 22 कक्ष या भाषा भवनात असतील असा एक आत्ता प्राथमिक पातळीवरचा हे आहे, काय ज्याला आपण त्याचा आराखडा आहे. हा आराखडा विद्यापीठाला सादर केलेला आहे. विद्यापीठ याच्यावर अत्यंत गांभीर्यानं, विशेषतः कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी सर या सगळ्यांकडे गांभीर्यानं बघतायत आणि पुढच्या मला असं वाटते की नजीकच्या कालखंडामध्ये marathi bhasha bhavan आणि त्या संदर्भातले एकूण सगळे उपक्रम हे निव्वळ कागदावर न राहता ते प्रत्यक्षात आणि समाजापर्यंत जातील असा आम्हाला विश्वास वाटतो.
धन्यवाद सर.